Hello friends, welcome to my new vlog. तर आज जरा पाऊस थांबलेला आहे, वातावरण तर आहे अजून पण पण सध्या पाऊस चालू नाही आहे. तर बघू शकता किती छान झाडं बघा, किती हिरवी हिरवीगार झाली आहे. आणि असं काहीसं आहे आमच्या सोसायटीचं वातावरण बघा. खाली उतर. आणि इथे बघा शिव, आणि शिवने घातलेला आहे पठाणी ड्रेस आज, आणि अशी मस्त तयार झाली. आणि तिला असे ड्रेस खूप आवडतात आणि तिला ड्रेस छान पण दिसतात असे. इकडे बघ शिव, शिव हाय कर.
मी पाणी बघते तिथे.
कुठे पाणी? पाऊस येतोय का?
हम्म
काय पाणी, जेसीबी आहे का?
हम्म जेसीबी.
अरे वा, चला खाली उतरा, चल.
काय
नको.
इथं रस्ता आहे,
कसला रस्ता आहे?
खराब रस्ता आहे इथं, खूप खराब रस्ता आहे.
हो का? पाऊस येतोय का आता पण?
इथे इथं पाऊस येतोय, येऊ नको.
हो का? तुला पाऊस आवडतो का?
हो माझं मला पावसात येण्याचा आता
पण स्कूलला कशी जाशील तू पाऊस आल्यावर मग?
स्कूल सुरू ना आता.
हो का? स्कू मग तू जाणार का स्कूलला?
नाही जायना, मला नाही जायचं,
का असं नाही करायचं, स्कूलला जायचं ना, मग तिथं फ्रेंड्स आहेत ना तुझे.
नाही जायचं
का बरं?
स्कूलला, आत्ता जायचं.
हो का?
ओके.
शिवच्या मॅडम विचारत होत्या ना, शिव कधी येणार आहे स्कूलला?
तू म्हणली का? तू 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 काय म्हणली मॅडमला मग?
मी म्हटले मॅडमला की शिव येईन स्कूलला आता, शिवच्या मावशीचं लग्न होतं ना, आणि शिव मामाच्या गावाला पण गेली होती तिच्या आजी बाबांकडं. मग आता आता शिव आली परत ना, मग आता शिव येईन स्कूलला. जूनमध्ये स्कूल सुरू होणार आहे ना.
आणि अजून काय म्हणली?
आणि मग अजून काय नाही, मग मॅडम म्हटल्या शिवची तब्येत छान आहे का? म्हटलं हो. आणि शिवचा बड्डे कधी असतो ग?
क्रिसमसला
वीस मार्चला असतो का? ओके.
किती
काय घ्यायचं बड्डेला मग?
बर्थडेला फुगा.
फुगा. अजून
अजून काहीच नाही.
नाही का? इकडे बघ ना, बोल ना तू. काल आपण काय आणलं ग?
तिच्यात
हां,
आहे का machhardani?
machhardani घेतली का? तुला आवडली का machhardani?
हम्म.
मच्छर चावले का तुला?
नाही. हम्म.
नाही ना?
सॉरी.
चावले का?
हम्म.
मग machhardani आणली, आता नाही चावणार ना?
मला घ्यायचे त्याच्यात.
तर काल मी machhardani म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी ऑर्डर केली, तर काल machhardani आलेली आहे. तर छान आहे machhardani, म्हणजे प्राईसच्या मानाने.
मी आणू का?
तर मी तुम्हाला दाखवते, जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. छान आलेली आहे machhardani. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्ही बघू शकता ही machhardani घेतलेली आहे काल, हे बघा. आणि ही म्हणजे लावून पण बघितली होती काल, तर छान आहे, कपडा वगैरे पण छान आहे. आम्ही पहिली जी घेतली होती ती काहीतरी साडेनऊशेची होती, तिची तर क्वालिटी छानच होती, पण ही साडेचारशेची आहे, तरी पण क्वालिटी म्हणजे मस्त आहे हिची. आणि अजून एक मागवलेली आहे, तर ती आज येईल. तुम्हाला जर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथून तुम्ही चेकआउट करा. हे बघा अशी काहीशी दिसते ही, तर मी प्रॉपर लावलेली नाही आहे. तर इथे हिला अशी झिप आहे, इथून तुम्ही आत जाऊ शकता, बाहेर येऊ शकता. शिव दाखव ओपन करून, इथे तुम्ही आत बाहेर जाऊ शकता. अशी काहीशी दिसत आहे. तर छान आहे, क्वालिटी पण छान आहे. तर तुम्ही आवडली तर नक्की घ्या.
येऊ का आता?
चला व्हिडिओ कंटिन्यू, हो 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 ये ये
बाय बाय. नाही आणणार.
व्हिडिओ कंटिन्यू करा. शिव खाती आंबा, हा हा इथं बघा शिवात्मजा खाती मँगो. कसा आहे? छान आहे का? आणि शिवात्मजाला खूप फळं खूप जास्त आवडतात आणि त्यात आता आंब्याचा सीझन म्हटल्यावर. तरी तिला आता डॉक्टरांनी सांगितलं होतं पोटामध्ये तिच्या दुखत होतं, त्यामुळं जास्त देऊ नका, तर आता कमी केलंय. छान आहे, आवडलं का तुला? कर फिनिश मग. फ्रेंड्सला सांग मँगो खायला या. नाही तुलाच खायचं फक्त? चला तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा, इतका मगाशी पावसाचं एवढं जास्त वातावरण नव्हतं, पण आता लगेच इतका जोरात पाऊस सुरू झालाय की बस. यावर्षी काय पाऊस म्हणजे जेवढा जास्त उन्हाळा होता तेवढाच जास्त पाऊस पण आहे. आणि शिवात्मजा बघा इकडं काय मस्ती चालली शिवात्मजाची. काय ग, काय तिथं? चल खाली उतर, चल पटकन खाली उतर.
मी असं दिसून मारलं ना.
हो.
चांगलं चांगलं.
कशाला घेतलंय ते?
तर आता directly cut to day two. नाश्त्यासाठी बनवलेले आहेत मस्त आप्पे. याची फुल रेसिपी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि आता सध्या ऑफिसच्या कामाचा लोड आहे, त्यामुळे व्हिडिओ रेग्युलर पडत नाहीत. तर इथे बघा मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत आणि तेच आप्प्याचं पीठ जास्त भिजत भिजवलेलं होतं, त्यामुळे दुपारी देखील जेवणासाठी डोसे बनवले होते, डोसे आणि बटाटा चटणी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.
कोण एकटा आहे?